राष्ट्रवादीचे विधानसभा युवक अध्यक्ष गौरव दिसले आणि मोनिका दिसले यांच्या वतीने कलोते पंचायत समिती विभागात छत्री वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यात कर्जत खालापूर विधानसभा युवक अध्यक्ष गौरव दिसले आणि बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका दिसले यांच्या वतीने कलोते पंचायत समिती विभागात वाटप करण्यात येणाऱ्या छत्रीचे अनावरण राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत करण्यात आल्यानंतर कलोते पंचायत समिती विभागात छत्री वाटप करण्यात येत आहे. बीड खुर्द ग्रामपंचायत येथील बीड बौद्ध विहार, बीड आदिवासी वाडी, बीड स्टूल आदिवासी वाडी तसेच वणी आदिवासी वाडी, केळवली आदिवासी वाडी, नावंडेवाडी, कांड्रोलीवाडी, जामरुंग ठाकूरवाडी, जामरुंग बौद्ध विहार, खरवईवाडी येथे छत्री वाटप करून शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रवादीचे कर्जत खालापूर विधानसभा युवक अध्यक्ष गौरव दिसले आणि बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका गौरव दिसले यांच्या पुढाकारातून या छत्र्यांचे वाटप करण्यात येत असून सर्वत्र मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. यावेळी शेखर पिंगळे, सचिन कर्णुक, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, रोहिदास पिंगळे, रामदास हडप, अनंत हडप, रामकृष्ण कालेकर, संजीवनी पिंगळे, चौक जिल्हा पंचायत युवक अध्यक्ष अमोल हडप, निखिल देशमुख, संदेश कांबळे, निवास हडप, नरेश हडप, निलेश हडप, पंडित हडप, ज्ञानेश्वर पिंगळे, हरिदास तांडेल, उमेश रुठे, परशुराम सामरी, तुकाराम होला, दीपक कर्णुक, प्रकाश यादव, सोमनाथ कर्णुक आदी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.